नमस्कार, मी प्रकाश खाडे, बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी सुरुवातीला पेरू पीक लावलेलं आहे. पेरू पीक साधारणतः 2 एकराचं आहे. त्याच्यात 1.5 एकरामध्ये मी dreamyellow हा झेंडूची निवड केलेली आहे आणि एक 600 रोपं yashorange अशी लावलेली आहेत. ह्याची व्हरायटी खूप सुंदर आहे आणि ही व्हरायटी मी Vikas hi-tech nursery, Tung, जिल्हा सांगलीमधून घेतलं आहे आणि विकास हायटेक नर्सरीचं आणि माझं नातं खूप जुनं आहे. मी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो. नर्सरीची रोपं गॅरंटेड मिळतात. मी इथून कुठल्याही प्रकारचं मला त्याच्यात फसवेगिरी होत नाही आणि सुंदर रोपं अशी मिळतात. मी त्यांच्या नर्सरीमध्ये स्वतः जाऊन रोपं कशी बनवतात आणि वगैरे गॅरंटेड रोपं कशी आपल्याला शेतकऱ्यांना मिळतात हे स्वतः पाहून मग नर्सरी घेतलेली आहे. येणाऱ्या काळात आता मला पुन्हा 1 एकराची लागण करायची आहे. त्यांना जादा उत्पादन देणारे म्हणजे व्हरायटीची मागणी केलेली आहे, ती सुद्धा त्यांनी देण्याचे मला त्यांनी तयारी दाखवलेली आहे. गेली 27 वर्षे विकास हायटेक नर्सरीचं नाव सगळ्या महाराष्ट्रभर गाजलेलं आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची फसवेगिरी करत नाहीत. ज्या कंपनीची जी रोपं आपण मागतो शेतकरी, तीच रोपं प्रॉपर एक योग्य क्वालिटीमध्ये त्यांनी देण्याचा त्यांचा कायमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. झेंडू पिकामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग किंवा किडीचं नियंत्रण आपल्याला करायचं असेल किंवा आपल्याला त्या रोगाबद्दल माहिती नसेल तर त्यांनी योग्य ते मार्गदर्शन करतात आणि त्यांची रोपं बांधापर्यंत आम्हाला पोहोच मिळतात. त्यांची सेवा तत्पर आहे. आमचं आणि विकास हायटेक नर्सरीचं नातं हे अतिशय स्ट्रॉंग आहे. गेली 27 वर्षापासून त्यांच्या आम्ही संपर्कात आहे. धन्यवाद.